श्रावण महिन्यात स्त्रियांनी पाळायचे काही खास नियम. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रतवैकल्य, पूजा विधी, सणवार या सगळ्या गोष्टी आल्याच. तर आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिना सुरू होण्याआधी आपण आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी कोणत्या गोष्टी आपल्याला घरामध्ये करणे गरजेचे आहे, त्याचबरोबर कोणत्या नवीन वस्तू आपल्याला घ्यायला पाहिजेत, तसेच या श्रावण महिन्यात महिलांनी कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, जेणेकरून या वस्तू त्यांना संपूर्ण श्रावण महिनाभर उपयोगी पडतील आणि पूजेसाठी पण त्यांचा उपयोग होईल. तर अशा प्रकारची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. येत्या पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आपला पवित्र असा श्रावण महिना सुरू होत आहे. फक्त काहीच दिवस उरले आहेत, त्यामुळे आपण काहीतरी तयारी नक्कीच करायला हवी. हा महिना अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ आहे, कारण या महिन्यात भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या काळात महादेवाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोमवारी केलेल्या पूजेचे आणि व्रताचे आपल्याला लगेच फळ मिळते. अनेक कुटुंबामध्ये श्रावण महिना पाळला जातो किंवा कुटुंबातील एखादी तरी व्यक्ती श्रावण महिना पाळतेच. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये काही गोष्टी करणे गरजेचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि जे लोक नॉनव्हेज खातात त्यांच्या घरी आठवड्यातून एकदा तरी नॉनव्हेज बनवलं जातं. अनेक प्रकारचे नॉनव्हेजचे पदार्थ आपण घरामध्ये बनवत असतो, कारण पुन्हा महिनाभर तरी नॉनव्हेज घरात बनवलं जात नाही आणि तिथून पुढे सुद्धा सणवार चालू राहतात. गौरी गणपती, नवरात्र यामुळे जे लोक नॉनव्हेज खातात ते बऱ्यापैकी आषाढ महिन्यात खातात. त्यामुळे श्रावण सुरू होण्याच्या एक दिवस अगोदर तुम्हाला तुमचं किचन ओटा किंवा गॅस असेल ते पूर्ण घासून स्वच्छ करायचं आहे. श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपलं संपूर्ण किचन आपल्याला क्लीन करायचं आहे, कारण श्रावण महिन्यात आपण अनेक प्रकारचे व्रत करत असतो आणि हा संपूर्ण महिना आपण पाळतो. आपण नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आपल्याला आपल्या किचनसोबतच आपल्या संपूर्ण घराची साफसफाई करायची आहे. घरामध्ये कुठेही जाळे जळमटे असतील किंवा ज्या काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्या घराबाहेर काढायच्या आहेत, कारण पुन्हा महिनाभर आपल्याला अशी कामे करण्यास वेळ भेटत नाही. कारण या महिन्यामध्ये सणांची रेलचेल असते. नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी किंवा आपले श्रावणी सोमवारचे व्रत असेल किंवा कोणी श्रावण महिन्यात सत्यनारायण करतात, मंगळागौरीचे व्रत करतात, अशा अनेक प्रकारच्या पूजा असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या पूर्ण घराची साफसफाई करून घ्यायची आहे.
नंबर दोन, संपूर्ण घराची साफसफाई झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये गोमूत्र किंवा पवित्र असं गंगाजल शिंपडावायचे आहे, कारण महादेवांना गंगाजल अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही श्रावण महिना सुरू होण्याआधी गंगाजल आणून ठेवावे, कारण पूर्ण महिनाभर याचा खूप उपयोग होतो. श्रावण महिन्यात पहिल्या सोमवारी शिवलिंगावरती गंगाजलाने अभिषेक करावा. तसेच प्रत्येक श्रावण सोमवारी गंगाजल घरामध्ये अवश्य शिंपडावे, त्यामुळे संपूर्ण घराची शुद्धता होते. नंबर तीन, श्रावण महिन्यात आपण अनेक प्रकारचे उपवास, व्रत वैकल्य करतो. त्यामुळे आपल्या घरातील सर्व बरण्या, डबे स्वच्छ करावे, कारण मीठ असेल, साबुदाणा, शेंगदाणे यांचा उपवासात उपयोग होतो. त्यामुळे उपवासासाठी सर्व स्वच्छता गरजेची असते. नंबर चार, उपवासासाठी वेगळी मिठाची बरणी असावी किंवा उपवासासाठी वेगळ्या सैंधव मिठाचा वापर करावा. नंबर पाच, श्रावण महिन्यात आपण अनेक प्रकारच्या पूजा करत असतो. महादेवाच्या पूजेसाठी कापूर, चंदन, भस्म, धूप आणून ठेवावा. पूजेसाठी पांढरी वस्त्र यांची खरेदी करून ठेवावी. नंबर सहा, विशेष करून महादेवाची पूजा करताना पांढरे वस्त्र परिधान करावे, कारण महादेवांना पांढरा शुभ्र रंग अतिशय प्रिय आहे. पांढरा रंग घालून तुम्ही पूजा केल्यास महादेव अत्यंत प्रसन्न होतात. त्यामुळे तुमच्याकडे पांढरे वस्त्र नसेल तर ते नक्कीच खरेदी करून आणू शकता. नंबर सात, महिलांनी पांढऱ्या रंगाची साडी आवर्जून नेसावी. शक्यतोवर या महिन्यात महिलांनी काळ्या रंगाची किंवा गडद रंगाच्या साड्या अजिबात नेसू नये. पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत, त्यामुळे महादेव आपल्यावरती अतिशय प्रसन्न होतात. किंवा तुम्हाला पांढऱ्या रंगाचे कपडे खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही इतर हलक्या रंगाच्या साड्या नेसू शकता, पण काळ्या रंगाच्या किंवा गडद रंगाच्या साड्या नेसू नका. नंबर आठ, संपूर्ण महिनाभर तुम्ही दररोजच्या पूजेमध्ये शिवलिंगावर पाणी अर्पण करावे, अभिषेक करावा किंवा गंगाजलाचा अभिषेक करावा. असे केल्याने तुमच्या संपूर्ण श्रावण महिन्यात अत्यंत सुखाचा जाईल. नंबर नऊ, त्याचबरोबर महिला अनेक सणवार आले की हातामध्ये बांगड्या भरतात किंवा नवीन बांगड्या खरेदी करतात. जर तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या असतील तर तुम्ही या महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घालाव्यात आणि तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या नसतील तर नक्की खरेदी करून आणाव्यात, कारण हिरवा रंग आणि श्रावण महिन्याचे विशेष नातं आहे. कारण श्रावण महिना हा हिरवाईने भरलेला असतो. श्रावण महिना सुरू झाला की सगळीकडे हिरवाई पसरते आणि निसर्ग भरून जातो आणि बांगड्या हा महिलांचा शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. आपण सोमवारचे व्रत करतो ते आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी संसारासाठी, कुटुंबासाठी, मुलाबाळांसाठी आपण सोमवारी शिवलिंगाची पूजा करतो. तर पूजा करताना आपल्या हातामध्ये बांगड्या असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही शक्य झालं तर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. त्याचबरोबर त्या बांगड्या काचेच्या असतील याची काळजी घ्यावी. नंबर दहा, श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करायचे आहे किंवा इतर गरजू लोकांना तुम्ही दानसुद्धा करू शकता. यामुळे तुम्हाला माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होईल. पतीला दीर्घायुष्यासह तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होऊ शकते. नंबर अकरा. त्याचबरोबर तुम्ही रुद्राक्षाची माळ खरेदी करू शकता, कारण या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवाची उपासना आराधना करणे हे आपल्यासाठी खूप चांगले असते. आपण मंत्र जप करतो तर तो मंत्र जप तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवर केला तर ते खूप जास्त पुण्यकारक ठरू शकते. हा मंत्र आपल्याला रुद्राक्षाच्या माळेवर करायचा आहे. त्यामुळे महादेव तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर ती तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. नंबर बारा. या महिन्यात कोणत्याही प्रकारचे भांडणे, वादविवाद करू नका. आपले आचरण चांगले ठेवा. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर तुम्ही भगवान शंकर आणि माता पार्वतीचे ध्यान करा. जर तुम्हाला राग आला तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यामुळे तुमचा राग शांत होऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही हा महिना अगदी आनंदात महादेवाच्या सेवेत, नामस्मरणात, दान करण्यात घालावा. असं केल्याने तुम्हाला तुम्ही केलेल्या पूजेचे, व्रताचे अधिक चांगले फळ मिळेल, पुण्य प्राप्त होईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.